हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि गेल्याच व्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असाल की आम्ही अबुधाबीवरून प्रवास करत पोहोचलेलो आहोत भारतात. आणि सर्वात पहिल्यांदा आम्ही आलेलो आहोत आमच्या ठाण्याच्या घरी. आणि हे घर गेले आठ ते नऊ महिन्यापासून बंद होतं. तुम्ही जर माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर या आधीच्या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे की ही आमची भारतातील फेरी फारच महत्त्वाच्या कामांसाठी आहे आणि त्यामुळे आज आम्ही पहिल्यांदा आमच्या याच घरी आलेलो आहोत. आणि हे जे आमचं भारतातील घर आहे हे रेंटेड आहे आणि या घरामध्ये आम्ही गेल्या पाच वर्षापासून राहतोय आणि आमच्या बरंच वस्तू आहेत इथे. त्याचबरोबर आम्ही स्वतःचंही घेतलेलं घर आहे ज्याचं पझेशन गेल्या सात वर्षापासून बऱ्याच कारणांमुळे डिले होत गेलेलं आहे. आणि उद्या आम्ही पहिल्यांदा तिकडे सुद्धा जाणार आहोत. आणि आता मग दोघांना असं झालं आहे ना की कधी या सर्व कामातून आम्ही फ्री होतोय आणि लवकरात लवकर आमच्या घरच्यांना भेटतोय.
आम्ही यांना बऱ्यापैकी आता सर्व पुसून घेतोय. तर ॲक्च्युली मी दोन तीन टाईम, पण या टायमिंगला कोणी यायला तयार नसतं, कारण घरामध्ये खूप काम असतं प्रत्येकाच्या, त्याच्यामुळे आणि आम्हाला लेट झाला भरपूर. तर आता ना बऱ्यापैकी हे एवढं किचन वगैरे सगळं पुसून घेतलं आहे, प्युरिफायर वगैरे सगळं, फ्रीज पूर्ण साफसफाई पूर्ण साफ करून घेतलं आहे. गेल्या पाच वर्षापासून हा फ्रीज वापरते, पण याचा अजून प्लास्टिकसुद्धा मी काढला नाही आहे, कारण स्क्रॅचेस जातात.
कारण आर्विक त्यावेळी खूप लहान होता आणि लहान मुलं वस्तूंना काही ना काही करत असतात आणि म्हटलं की तो थोड्या दिवसांनी त्याला समज आल्यावरती आपण हा प्लास्टिक काढून टाकू. तर आता राहण्यापुरतं आणि जितकं गरजेचं आहे तितकं आम्ही क्लिनिंग करतोय. किचन प्लॅटफॉर्म वगैरे बरंचसं सर्व क्लीन झालेलं आहे आणि खूप भांडी आहेत माझ्याकडे, ती सर्व आहे ना मी उद्या मावशींना वगैरे बोलवून क्लीन करून घेणार. आणि निघताना मी बरीचशी भांडी बांधून गेले होते, पण जेवढी गरजेची होती ती बाहेरच होती.
तर आता हे असं सगळं खराब आहे कारण खूप जास्त धूळ होती. तर आता हे सर्व किचन वगैरे क्लीन करून घेतलं आहे, फ्रीज पूर्ण क्लीन झालेला आहे, सगळी जी उपकरणं आहेत ना ती सर्व आता पुसून घेतोय, हे बाकी आहे तर सगळं पुसून घेतोय, फक्त जी धूळ आहे ना ती काढून घेतोय. कारण काय झालंय, दोन ते तीन तायांना विचारलं पण यावेळेला कोणी यायला तयार नसतं, कारण त्यांच्या घरातली कामं असतात. इथून त्या सगळ्या साडेतीनला काम करून आमच्या कॉम्प्लेक्समधून निघतात आणि मग संध्याकाळी त्यांच्या घराची कामं असतात, ते मी तिथूनच त्यांना फॉलोअप करत होते, पण म्हणाला की संध्याकाळी पॉसिबल नाही आहे म्हणून मग अर्बन क्लॅपला ठरवत होतो. पण आता कसं आहे माहिती आहे, माझ्या सामानाचा विचार करून जे काय ठरवून आम्हाला रूम खाली करायचं आहे, मग ते अर्बन क्लॅपला डीप क्लिनिंगला पाच ते सात हजार रुपये इथे आता टाकणं काही पॉईंट नाही आहे, म्हणजे काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की जेवढं शक्य आहे तेवढं पुसून घेऊया आणि जे काही भांडी वगैरे आहेत ते मी एखाद्या ताईला वगैरे बोलवून उद्या हळूहळू थोडी थोडी, कारण बरीचशी भांडी काढून टाकायची आहेत, बरीचसं सर्व आहे ना मी ज्या चांगल्या चांगल्या काही वस्तू आहेत ज्या मला तिकडे नाही न्यायच्या आहेत त्या मी देऊन टाकणार आहे.
कोणत्याही ताईला, मावशीला वगैरे असं. त्याच्यामुळे मग जेवढं शक्य आहे ना तेवढं आता पुसून घेणार, सर्व करणार आणि त्याच्यानंतर मग नॉर्मल जे काही इकडची कामं आहेत ते करायला घेणार. तर आता खूप जास्त पसारा आहे, सगळं क्लीन झालं तर मी तुम्हाला दाखवेनच. आणि इकडच्या देवाऱ्यामधली माझी गणपतीची मूर्ती मी तुम्हाला दाखवते. आणि हा देवारा सुद्धा आहे. तर ही गणपतीची मूर्ती मी तिथे नव्हती नेली, छोटी मी वेगळी घेतली इतर माझ्या सगळ्या मूर्त्यांच्या बरोबरीची, कारण ही ह्या मूर्तीचं वजन अडीच ते तीन किलोपेक्षा जास्त सुद्धा असेल, इतकी हेवी आणि ती तितकी नेणं शक्य नव्हतं म्हणजे त्यावेळी वजनाच्या हिशोबाने. त्यामुळे मग मी ती काय नेली नाही, तर मी ती अशीच ठेवली आहे ती मूर्ती. त्यात जे पण माझं इकडचं जे काही सामान आहे, मी भांडी वगैरे माझ्या सासरच्या घरी माहेरच्या घरी थोडी थोडी ठेवणार आहे महत्त्वाचं सामान ना, तर त्याच्यासोबत ती मूर्तीसुद्धा मी ठेवून देणार आहे. जेव्हा पण आम्ही फ्युचरमध्ये इथे परत रिटर्न येऊ ना इंडियाला, त्यावेळी मला ती लागणारच त्यामुळे. आणि हे सर्व सामान आहे ना, आम्ही इथे राहायला आलो ना, आमच्या लग्नानंतर आहे ना एक वर्ष आम्ही सर्व एकत्र राहत होतो आणि त्याच्यानंतर मग वन बी एच के होता आणि एवढे सगळे जण, त्याच्यामुळे मग आहे ना इथे आम्ही शिफ्ट झालो. मग तेव्हा घेताना आहे ना रेंटेड रूम माझ्या ऑफिसच्या जवळ घेतला, जेणेकरून मला जवळ पडेल, कारण मंदारला सगळीकडनं पिकअप अँड ड्रॉप होतं त्यामुळे. आणि मग इथे शिफ्ट झालो ना त्यावेळी आमच्याकडे काहीच नव्हतं, त्या सगळ्या वस्तू आम्ही त्याच वेळी घेतलेल्या आहेत आणि एक एक किंवा ई एम आयवर न घेता सगळ्या एकदम आम्ही घेतल्या होत्या. आणि या वस्तू मी इतक्या सांभाळून सगळ्या वापरल्या आहेत ना, माझं खूप जास्त प्रेम आहे या वस्तूंवरती, मी खूप माझ्या वस्तू सांभाळून वापरते. तर त्यामुळे आहे ना कधी येते आणि माझ्या वस्तू बघत होती बघते असं झालं होतं मला, कुठल्या कंडिशनमध्ये आहेत तर तर सगळं व्यवस्थित आहे. एक एक आम्ही स्वच्छ करून आता हळूहळू चालू करून बघतो, कारण इलेक्ट्रॉनिक्स कसे लगेच चालू करून बघ बघू नये म्हणून. तर तसं सगळं करतोय आणि हळूहळू क्लीन करतोय, जेवढं शक्य होईल आज तेवढं करणार. थकलो तर आहोत पण ठीक आहे, जेवण तर काय करायचं नाही आहे, बाहेरच करणार आहोत त्यामुळे. तर हळूहळू मी आता सगळं आम्ही क्लीन करू आणि मग झाल्यावरती तुम्हाला दाखवेनच मी. तर मग चला.
तर तुम्ही बघू शकता की संध्याकाळी साडेचारला आम्ही इथे पोहोचलो आणि दोन ते तीन तासात आम्ही बऱ्यापैकी सर्व घर आवरलेलं आहे. भारतात आल्याला पहिल्यांदा या घरी येण्यामागचं कारण हेच होतं की या घराची काय सिच्युएशन आहे ते पाहून मंदार असेपर्यंत या घरातील जास्तीत जास्त वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स सर्व सेल करायचं आहे आणि जे काही महत्त्वाचं लागणारं सामान आहे ते आमचे जे दोन्ही घरं आहेत, सासर माहेर, अशा दोन्ही घरांमध्ये मी थोडं थोडं ठेवणार आहे, जेणेकरून कुठेही अडचण होणार नाही. आणि आता जे काही राहिलेलं आहे ते सर्व मी उद्या मावशींना बोलवून त्यांच्या मदतीने सर्व क्लीन करून घेणार आहे. घरच्यांसाठी आणलेला सर्व खाऊसुद्धा मी आता फ्रीज क्लीन केल्यानंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे, जेणेकरून तो व्यवस्थित राहील. तर आज आणि उद्यामध्ये जी काही प्रायोरिटीवरती ठेवलेली कामं आहेत ती झाल्यावर आम्ही भेटू आमच्या फॅमिलीला. तर मी पहिल्यांदा जाणार माझ्या सासरी आणि मग त्यानंतर जाणार माझ्या आईकडे. ते सर्व व्लॉग्स घेऊन मी पुन्हा तुमच्या भेटीला येईन. तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.